नदीपात्रात आंघोळीसाठी गेलेले तरुण बुडाले, त्यांना वाचवायला गेलेले एस डी आर एफचे तीन जवानही बुडाले. अशी धक्कादायक घटना अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले गावात घडली आहे. त्यांच्याबरोबर ही जागा दाखवायला गेलेला एक स्थानिक तरुणही बुडाल्यामुळे या गावावर शोककळा पसरली आहे. हा घटनाक्रम सुरू झाला बुधवारी बावीस मे रोजी, जेव्हा नगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातल्या निमगाव पागा आणि नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातील घोलवड इथले आठ दहा तरुण सुगाव बुद्रुक गावात एका शेतावर काम करायला आले होते. दिवसा प्रचंड उकाडा जाणवू लागल्याने यांच्यापैकी काही जण दुपारी दीडच्या सुमारास जवळच असलेल्या प्रवरा नदीच्या पात्रात आंघोळीसाठी उतरले. यालाच लागून वन विभागाची एक नर्सरी सुद्धा आहे. इथेच या नदीच्या पात्रात दगडी बंधारा घालण्यात आला आहे. नेमक्या याच ठिकाणी पोहत असताना अठरा वर्षांचा अर्जुन जेडगुले आणि पंचवीस वर्षीय सागर जेडगुले हे दोघे जण पाण्याचा अंदाज न आल्याने बुडाले. इतरांनी आरडाओरड केल्यानंतर स्थानिक लोक मदतीला धावले, पण काही वेळाच्या शोध मोहिमेनंतर सागर जेडगुलेचा मृतदेह हाती लागला. मात्र अंधार पडेपर्यंत अर्जुन जेडगुलेचा थांगपत्ता लागला नाही. त्यामुळे अकोले प्रशासनाने राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या अर्थात एस डी आर एफच्या मुंबई कार्यालयाशी संपर्क साधला. त्यानुसार तेवीस मेच्या पहाटे एस डी आर एफचं पथक सुगावला पोहोचलं. दिवस उजाडताच एस डी आर एफच्या चार जवानांनी एक रबरची बोट फुगवली आणि त्यात एक स्थानिक तरुणाला सोबत घेत शोध मोहीम सुरू केली. पण बंधाऱ्याजवळ शोध मोहीम सुरू असतानाच अचानक ती बोट पलटली आणि पाचही जण पाण्यात पडले आणि काही क्षणातच दिसेनासे झाले. नंतर त्यापैकी एका जवानाला पथकातल्या उर्वरित जवानांनी स्थानिकांच्या मदतीने वाचवलं. मात्र तीन जवानांचे मृतदेह नंतर हाती लागले. या जवानांना जागा दाखवण्यासाठी गेलेला तरुण अजूनही बेपत्ता आहे.
काल परगावचे दोन तरुण मोरघासासाठी इथे सुगावला आले होते आणि दुपारच्या उकाड्यामुळं ते नदीवरती आंघोळीला गेले आणि त्यामध्ये ते दोन जण भोवऱ्यामध्ये अडकून मृत्यू पावले. त्यांच्या शोधासाठी एस डी आर एफची जी तुकडी आहे ती इथं दाखल झाली. त्यांनी बरेच कालही प्रयत्न केले. आज सकाळी स्वतः बोट घेऊन रेस्क्यू करत असताना जवळजवळ ती बोट रेस्क्यू करत असताना भोवऱ्याच्या जवळ गेली आणि भोवऱ्यात ओढली गेली आणि पलटी झाली. त्याच्यामध्ये त्यांचेही चार जण त्या याच्यामध्ये सापडले आणि एक स्थानिक म्हणजे अशा सात जणांचा तिथे मृत्यू झाला आहे आणि एक जण बचावला. असे आठ जण एकंदरीत ही रेस्क्यू करत होते. तर ही खूप भयानक घटना आहे, दुःखदायक घटना आहे. सरकारने यासाठी मदत करावी त्यांना, त्या त्यांना आता तिथे जीवानं गेलेत. आणि भविष्याच्या काळामध्ये अशा धोकेदायक ठिकाणी जिथे जिथं आहेत, आता कळसच्या स्मशानभूमीजवळ इथं अशा ज्या ज्या ठिकाणी धोकेदायक ठिकाणी आहे तर तिथे इरिगेशन डिपार्टमेंटनं बोर्ड लावावे किंवा स्थानिकांनी बोर्ड लावावे की कृपा करून ह्या धोकादायक ठिकाणी पाण्यात कुणी उतरू नये.
दगडी बंधाऱ्याजवळ पाण्याचा प्रवाह जोरदार होता, त्यामुळे पाण्याचा पुरेसा अंदाज न आल्याने हा अपघात घडला असा प्राथमिक अंदाज अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. स्थानिक पोलीस घटनेचा तपास करत असून एस डी आर एफचे महासंचालकही घटनास्थळी भेट देतील अशी माहिती मिळाली आहे. पण दोनच दिवसात एकाच ठिकाणी एवढे मृत्यू होणं यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.